आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
धुळे लोकसभेच्या खासदार माननीय शोभाताई बच्छाव यांनी डांगसौंदाणे जिल्हा परिषद शाळेला व पशुवैद्यकीय दवाखान्याला दिली भेट. बागलाण तालुक्यातील डांगसौंदाणे जिल्हा परिषद शाळा ही नवीन नावारूपास येत आहे. जिल्हा परिषद शाळेतील शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य यांनी पुढाकार घेत शाळेतील दुरुस्ती, स्वच्छता, नवनवीन प्रकारच्या वृक्षांची लागवड केली. शाळेची इमारत, शाळेतील आतील वर्ग, विद्यार्थ्यांसाठी बसण्यासाठी जागा, त्यांना खेळण्यासाठी असलेले मैदान व शाळेतील आवारामध्ये, वर्गामध्ये, स्वयंपाक खोलीत या सर्व ठिकाणी CCTV कॅमेरे लावण्यात आले. शाळेतील झालेली रंगरंगोटी, शाळेचे बदललेले रूप पाहण्याकरिता माननीय खासदार शोभाताई बच्छाव यांना शाळा व्यवस्थापन समितीकडून आमंत्रित करण्यात आले. गावातील स्थानिक नागरिकांनी तसेच त्याच जिल्हा परिषद शाळेत शिकून नाशिक, पुणे, मुंबईसारख्या ठिकाणी उच्च पदावर कार्य करताना एक शाळेचा अभिमान म्हणून आम्ही ज्या शाळेत शिकलो त्या शाळेकरिता आम्ही काही देणं लागतो हा उद्देश घेऊन त्यांनी शाळेतील माजी विद्यार्थ्यांना देखील शाळा दुरुस्ती करण्याकरिता आर्थिक व वस्तू स्वरूपात मदत मागण्यासाठी आवाहन केले आहे. या आव्हानाला प्रतिसाद देत स्थानिक गावातील नागरिकांनी, नाशिक, पुणे, मुंबई येथील माजी विद्यार्थ्यांनी शाळेला भरघोस असे योगदान, मग ते वस्तू स्वरूपात असो किंवा आर्थिक स्वरूपात असो, देण्याचा प्रयत्न केला. हा सर्व शाळा दुरुस्तीचा कामाचा लेखाजोखा माननीय खासदारांसमोर शालेय व्यवस्थापन समितीने मांडला. या शाळेसाठी नवीन डिजिटल कॅम्प्युटर लॅब, फरशी व नवनवीन उपकरणे खासदार निधीतून आपण उपलब्ध करून द्यावेत अशी मागणी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील वाघ, उपाध्यक्ष किरण भदाणे, सदस्य गणेश वाघ, गणेश गहिवाळ, दिनेश बोरसे, भरत खैरनार, भूषण सोनार, संदीप सोनवणे यांनी केला. याचवेळी जिल्हा परिषद शाळेसमोर असलेल्या पशुवैद्यकीय दवाखान्यातील असलेल्या कर्मचाऱ्यांना अपूर्तता खासदार मॅडम सोबत सांगितले. याबद्दल तात्काळ खासदार ताईंनी जिल्हा परिषदेचे वरिष्ठ अधिकारी यांच्याशी संपर्क साधून तात्काळ कर्मचारी उपलब्ध करून द्यावेत अशी मागणी केली. अधिकाऱ्यांनी देखील सकारात्मक प्रतिक्रिया देत 2 ते 3 महिन्यांमध्ये अधिकाऱ्यांची भरती होणार आहे, लवकरच मी अधिकाऱ्यांची नेमणूक करतो असे आश्वासन दिले. यावेळी गावातील माजी सरपंच कैलास बोरसे, माजी सरपंच तथा ग्रामपंचायत सदस्य, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रवींद्र विठ्ठल सोनवणे, राकेश गांगुर्डे, शाळेतील सर्व शिक्षक वृंद, कर्मचारी, गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक भूषण बोरसे.